मी रुद्रा आणि मी नेत्रा. आपल्या परिवाराच्या आजी, आजोबा, मामा, मामी, काका, काकी, मावशी, आत्या, दादा, दीदी सर्वांना माझा नमस्कार. शनिवारी रक्षाबंधन आहे म्हणून कळत नाही रक्षाबंधन मुहूर्ताप्रमाणे करायची की नाही. तुम्ही सांगा पाहू, ही श्रद्धा आहे की अंधश्रद्धा आहे? आमच्या पप्पांना बहीण नाही, त्यामुळे पप्पांना आमची आईच राखी बांधते. पप्पा काय अशी मुहूर्त मानत नाही. आई म्हणजे माझी आजी. आम्हाला आजी बोलायला आवडत नाही, त्याच्यामुळे आम्ही आई बोलतो. मी पण पप्पांना राखी बांधणार आहे. मागच्याच्या मागच्या वर्षी रक्षाबंधनचा मुहूर्त रात्री 10 नंतर होता. काही बहिणींनी आपल्या भावांना राखी बांधली आणि काही बहिणींनी आपल्या भावांना राखी नाही बांधली. हे कितपत योग्य आहे? वर्षातून एकदा भाऊ बहिणीचा नात्याचा सण येतो, त्यासाठी आपण मुहूर्त बघायचा का? हे आम्हाला नाही आवडत. मग तुम्हीच सांगा, रक्षाबंधन मुहूर्ताप्रमाणे करायचे की आपल्या सोयीनुसार? तुम्हा सर्वांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. बाय.